हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाओ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज ना कृष्ण जन्माष्टमी आहे आणि त्याचबरोबर चौथा श्रावण सोमवारसुद्धा आहे. तर नेहमीप्रमाणे आपण दर सोमवारी कुठं ना कुठंतरी फिरायला जात असतो, म्हणजे मंदिराला एका भेट देत असतो. तर अशाच शिवमंदिराला आज आपण भेट देणार आहोत. पण त्या आधीची जी काही गडबड असते, घरातली आवराआवर असते, तर तीच मी तुमच्याबरोबर थोडीशी शेअर करते. तर ना सकाळी उठल्यानंतर देवपूजा वगैरे ह्या वेळेला सगळं आटोपलेलं होतं. आज कृष्ण जन्माष्टमी आहे, त्यामुळं तर देवारा स्वच्छ केला, त्यानंतर देवांना पंचामृतानं स्नान घालायचं आणि मग छान छान कृष्ण बाळांना कपडे घातली. त्यानंतर त्यांचा मेकअप वगैरे अशा बऱ्याच सगळ्या गोष्टी असतात ना, त्यामध्ये 1-1.5 तास आपला सहज निघून जातो. तर आत्ता साधारण बघा वाजले असतील 8:30 8:45 तरी वाजले असणार आहेत. तर मग 1-1.5 तासात या सगळ्यांचं आवरायचं होतं. देवपूजा तर घरातली झाली होती, पण पोटपूजा करायची मात्र सगळ्यांचीच बाकी होती आणि आज सगळ्यांचा उपवास होता. तर उपवासाला मग काय करायचं, मग खिचडी वगैरे सारखी खावतही नाही. मग काहीतरी असं पाऊस बाहेर पडत होता, त्यामुळं असं गरमागरम क्रंची खायची खूप इच्छा झाली होती. तर मग म्हटलं चला साबुदाणा वडा करूया. तर अर्धा किलोपेक्षा मी जास्त साबुदाणा भिजत घातला होता, कारण आज थोड्या थोड्या वेळाने वडे तळून खाल्ले ना तरीही साबुदाणा संपणार आहे. कारण आजचा जो उपवास आहे ना कृष्ण जन्माष्टमीचा, तर तो रात्री 12 नंतरच सोडायचा असतो किंवा दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. तर इथं ना थोडंसं मीठ कमी पडलं, त्यामुळं ना मीठ घातलेलं आहे. तर आता मी वडे करताना काय काय घातलेलं आहे तर पहा, शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, 4 ते 5 बटाटे शिजवलेले आहेत आणि बारीक साबुदाण्यामध्ये स्मॅश केलेले आहेत. शेंगदाण्याचं कूट, बटाटे, साबुदाणा आपण जसं पीठ मळतो तसं मळून घ्यायचे आहेत. आणि त्यामध्ये तुम्ही लाल तिखट घालू शकता, पण लाल तिखट तुम्ही फक्त मिरची पावडर घालायची आहे, कारण आपण जे लाल तिखट कुटून आणतो ना त्यामध्ये गरम मसाल्यांचा वापर केलेला असतो, तर ते लाल तिखट घालायचं नाही. साधं लाल तिखट जे असतं ना मिरची पावडर, ती तुम्ही घालू शकता. जर मिरची पावडर तुम्हाला घालायची नसेल तर मिरची जी आहे हिरवी मिरची, ती बारीक वाटायची मिक्सरला. आणि मिक्सरला जर बारीक वाटल्या जात नसेल मिरची तर त्यामध्ये ना तुम्ही थोडंसं मीठ घालायचं. तुम्ही जर उपवासाला जिरं घालत असाल तर जिरं घाला, जिरं घालायचं, मिक्सरला वाटून घ्यायची मिरची आणि साबुदाण्यामध्ये छान मिक्स करायचे आहे. शेंगदाण्याचा कूट, बटाटा, मिरची, जिरं, मीठ हे सगळं एकजीव व्यवस्थित झालं की असे वडे थापून घ्यायचेत आपल्याला. तर इकडे शेंगदाण्याचा कूट वगैरे मी करून ठेवला होता. आता माझ्याकडे ना देठा सकाट मिरची नव्हती. मी फ्रीजमध्ये मिरची जी आहे ना तर ती देठ काढून ठेवते, त्यामुळं मला मिरच्या वड्यांबरोबर तळता आल्या नाही. नाहीतर मग मस्तपैकी गरमागरम अशी मिरची जर मीठ लावून तळली ना तेलामध्ये आणि दहीवडा खायला एक नंबर लागतो ताईंनो. आणि कढई मी मोठी ठेवली होती जेणेकरून मला पटापट 4-5 वडे ना तळून घेता येईल, कारण मला नाश्त्याला आयुषला सुद्धा द्यायचे होते. देवांशचा जो नाश्ता आहे तर तो रोज दूध काला खातो, तर त्याच्यासाठी मी चपाती लाटून घेतली होती सकाळी सकाळी आणि त्याला दूध काला खायला सुद्धा घातला होता. अजून तो लहान आहे त्यामुळं त्याला शाळेत जाताना भरवावंच लागतं, कारण तो पटपट खात नाही. मग त्याला ना मी दूध काला खायला घातला होता. त्याची आंघोळ झाली होती, इस्त्री करून कपडेसुद्धा शाळेचे घातले होते. फक्त वडे तळून घ्यायचे बाकी होते. एकदा वडे पटपट तळले ना की मग घरातल्या प्रत्येक मेंबर्सला 2-3 2-3 जरी वडे दिले ना तरी त्यांचं पोट भरेल ह्या हिशोबानं मग मी वडे केलेले होते. आता ज्या वेळेला कुठं बाहेर जायचं असेल ना ताईंनो तर अशीच गडबड असते स्वयंपाकाची. घरातलं सगळं आवरूनच एखादी गृहिणी जर तिला जर कुठं जायचं असेल ना तर घरातलं सगळं आवरावं लागतं आणि मगच बाहेर पडायचं. तर आता इथे बघा आयुषची सुद्धा गडबड चाललेली आहे. आता मुलांना ना मी टिफिनला साबुदाणा वडाच दिलेला आहे आणि स्नॅक्स आज आणायला सांगितला होता. तर आज तर स्कूल होती, सुट्टी नव्हती. आता ना त्यांचे पप्पा मुलांना शाळेत सोडून येतील आणि तोवर ना मी सगळं हे आटपून म्हणजे कट्ट्यावर जे काही आहे साबुदाणा वड्याचं जे पीठ आहे ते मी करून ठेवलेलं आहे, म्हणजे मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे. आणि आल्यानंतर मग तिकडनं गरमागरम वडे तळून खाता येतील. आता आम्ही तरी काही खाल्लं नव्हतं, फक्त चहा पिला होता. मुलांना शाळेत सोडणार आणि तिकडं म्हणजे त्याच रस्त्याने सरळ जायला निघणार आहे. तर आज म्हणजे आता आज आपण जाणार आहोत दांडेघरला. पाचगणी महाबळेश्वरच्या रस्त्याला जे दांडेघर गाव आहे तर त्या गावात आपण जाणार आहोत. तिथं सुंदर असं शिवमंदिर आहे, ते आपण या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर बघा आता हे वडे तळायला घातलेले आहे आणि बरोबर वाजलेले आहेत 9:45. तर ना 2-3 वडे तळले आणि लगेचच मुलांच्या पप्पांना खायला दिले होते. यांना भूक निघत नाही, माझं काही नसतं, मला दिले नाही दिले, मी चहा पिला तरी पण उपवास माझा म्हणजे मला भूक जास्त लागत नाही, पण यांना कंट्रोल होत नाही म्हणून घरी असतानाच मी त्यांना खायला दिलं होतं. इथं मोठा भाऊ लहान भावाचं आवरून देत होता आणि माझीसुद्धा गडबड चालू झालेली होती. म्हणजे त्याला सॉक्स वगैरे घालायचं असेल ना तर मोठा भाऊ लहान भावाला घालतो आणि मग दोघंही आवरून स्कूलमध्ये जातात. वडे बघा ताईंनो किती छान मस्त कुरकुरीत झालेले आहे. तर तुम्हाला ना मी इकडे दाबून सुद्धा दाखवते, त्याच्या आवाजाने तुम्हाला कळेल की किती खुसखुशीत आणि क्रंची झालेले आहेत.
आता मुलं स्कूलमध्ये निघालेले आहेत आणि हे मुलांना सोडून येईपर्यंत माझं सगळं आटपते. म्हणजे केस वगैरे विंचरणं, परत घरातली थोडीफार जी आवरावर आहे ती आटपते आणि मग आपण निघणार आहोत सरळ केदारनाथ दर्शनाला. तर बघा, हा जो रस्ता आहे ना ताईंनो, पाचगणी घाट आहे. इकडचा घाट आणि इकडचं वातावरण तुम्ही पाहाल कसलं भारी आहे. टू व्हीलरवर जायला तर खूप भारी वाटत होतं, खूप म्हणजे खूप छान वाटत होतं. जास्त वेळही झाला नव्हता, हे 10चं टायमिंग होतं. सकाळी सकाळी जर तुम्ही गेलात ना तर खूप भारी वाटेल तुम्हाला. मी बोर्ड दाखवला, पाचगणी महाबळेश्वर रोड. हे छोटे छोटे झरे रस्त्याने जाताना आम्हाला दिसत होते आणि चोहीकडे ना नुसती हिरवळ आणि वाहणारे धबधबे, छोटे छोटे झरे बघितलं की प्रसन्न वाटत होतं. तर बघा आता हे जे रस्त्यात मंदिर आहे ना, तर हे बुवासाहेबाचं मंदिर आहे. तर बुवासाहेब म्हणजे देवच. तर छोटंसं होतं बघा, मी आधी खूप म्हणजे मी लहान होते तेव्हा बघितलं ना, तर हे जे देऊळ होतं ना, फक्त डोंगरामध्ये ना ही स्वयंभू अशी मूर्ती आहे बुवासाहेबांची. आणि हे जे दगडी काम आहे गुफेसारखं आहे बघा, तर ते मंदिर आता हे नंतर बांधलेलं आहे. हे जे पाणी वाहतं आहे ना ताईंनो, तर हे बघा, हे डोंगराच्या कड्याकपाऱ्यातनं दगडातनं झिरपणारं हे पाणी आहे. आणि हे पाणी ना अगदी म्हणजे पिलत ना तुम्ही तरी तुम्हाला काही होणार नाही, इतकं स्वच्छ पाणी. म्हणजे इतकं यामध्ये खनिज आहेत, इतकं मिनरल्स आहे की तुम्ही प्युरिफायचं वॉटर जे काय आहे त्याला मागे सारेल हे पाणी, असलं भारी इथलं पाणी. तर तुम्ही झरण्यातलं कुठंही हाताची ओंजळ करून जर उभं राहिलात आणि पाणी पिलात ना तर तुम्हाला ते कधी बाधणार नाही. तर बघा, हे असे जाताना छोटे छोटे धबधबे लागत होते. आता आपण बुवासाहेबांचं दर्शन घेतलं आणि आता आलेलो आहोत दत्त मंदिरामध्ये. इथे हे दत्त मंदिर आहे. मंदिराच्या शेजारीच बघा इतका सुंदर असा धबधबा आहे. म्हणजे तिथे जाऊ शकतो, बसू शकतो, अगदी सेफ सेफ धबधबा म्हणूया आपण याला. तर दत्त महाराजांचं आधी मी दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग इकडे गोमुख असं लिहिलेलं आहे, पण आम्हाला तिथे कुठं दिसलं नाही. धबधबा इतका सुंदर होता ना की बसलं ना त्या पाण्याच्या खळखळ आवाजाने आणि थंडगार वातावरणाने ना इथला जो वेळ आहे ना तो कधी संपूच नाही असं वाटत होतं. भारी होतं इथलं वातावरण पाचगणी घाटातलं. आणि मुलं वगैरे जर सोबत नसतील ना तर बघा हे असं म्हणजे बसता येतं, उठता येतं कुठेही. मुलं जर बरोबर असतील ना तर मग ते इकडं पळणार, तिकडं पळणार, मग त्यांच्या मागे आपण पळायचं, मग एका जागी थांब म्हणायचं. तर अशा ठिकाणी शक्यतो आहे ना मोठ्या माणसांनी गेलेलं जरा बरं वाटतं, एन्जॉय पण करता येतं जर मुलं नसतील तर. म्हणून आम्ही मुलांना शाळेत सोडलं आणि छोटीशी अशी ट्रिप काढायची ठरवली होती दोघांनीच. तर हे मला म्हणत होते आतमध्ये जा म्हणून, पण मला खूप भीती वाटत होती जायला आतमध्ये, कारण 2-3 व्हिडिओ मी असे पाहिले होते की नको आतमध्ये जायला, अचानक पाणी वाढलं तर. पण तसं काही नाही, हा धबधबा जो आहे तो एकदम सेफ आहे. फक्त जे पाणी होतं ना ते दगडातनं झिरपत होतं, जास्त काही धोक्याचं नव्हतं आणि खोलही नव्हतं. तर तुम्ही पाहाल माझे तळपाय बुडतील एवढंच फक्त पाणी होतं. पण दगडावर बसल्यानंतर सुंदर सुंदर फोटो इथं फोटोशूट करू शकतो आपण. छान अशी नऊवारी घालून पायामध्ये मस्त असे मोठे मोठे तोडे वगैरे घालून इथं दगडावर ना फोटोशूट करण्यासारखं हे लोकेशन होतं. इतकं सुंदर इथलं वातावरण होतं.
कसलं वाटलं. नीट ये.
कुठलं आहे? पाचगणी घाट ना?
शिवमंदिराचं दर्शन घ्यायला जाताना लागणारा हा दुसरा पॉईंट आहे आपला. आपण एक बुवा साहेबाचा बघितला आणि हा दत्त मंदिराचा. तर इथं फोटो वगैरे शूट करायचं ठरवलं होतं दोघांनी, 1-2 फोटो काढले.
असलं भारी वातावरण आहे ना, खरंच. श्रावणात फिरायला जायची मजाच वेगळी. असलं असलं भारी. हे धबधबे, इतकी हिरवळ, वातावरण, वारं.
तर रस्त्यामध्ये लागणाऱ्या देवस्थानांना भेट देत आता आपण पोहोचलेलो आहोत केदारेश्वर. श्री छत्रपती संभाजी महाराज चौक, दांडेघर, केदारेश्वर हे मंदिर. आता आपण सगळे मंदिर बघितलेले आहेत शिवमंदिरं, तर ती सगळी दगडी बांधकामामध्ये आहेत, हे सुद्धा दगडी बांधकामामध्ये आहेत. पण प्रत्येक मंदिरात काहीतरी असं विशेष असतं, तर या मंदिरात सुद्धा तसंच विशेष आहे. तुम्ही गाभाऱ्यामध्ये जर दर्शन घ्यायला गेलात किंवा ह्या व्हिडिओद्वारे जर तुम्ही बघितलं गाभाऱ्यामध्ये, तर त्या पिंडीतून म्हणजे पाणी येतंय बाहेर, झरा आहे स्वयंभू. तर इकडे बघा आता मारुतीरायांचं तुम्हाला दर्शन घडवलेलं आहे. म्हणजे मंदिरामध्ये प्रवेश करताना मारुतीरायांचं तिथं स्थान होतं. आता सभामंडपामध्ये बघा इकडे असं नंदी आहे. तर हा जो नंदी होता म्हणजे याच्यावर काही जास्त नक्षीकाम केलेलं नव्हतं. हे प्रवेशद्वार आहे, तर ते छोटंसं होतं बघा, वाकून जायचं होतं. आणि दरवाजा मात्र छान होता, छान कलाकृती केलेली होती, त्यावर नक्षीकाम केलेलं होतं. आतमध्ये प्रवेश करताना बघा तुम्हाला हे सभामंडप दिसल, तर हे सुद्धा दगडी होतं. हे दगडी सभामंडपामध्ये पूजा चालू होती, तर इथे अभिषेक वगैरे चालू होता. आज गोकुळाष्टमी, कृष्ण जन्माष्टमी, तर त्यामुळं इथं पूजा अभिषेक चालू होते. तर हे बाहेरचं जे आहेत, आता ह्या ज्या मूर्त्या आहेत ना त्या बनवलेल्या तयार केलेल्या आहेत, ह्या स्वयंभू नाही, पण जे शिवलिंग आहे आतमध्ये गाभाऱ्यामध्ये तर ते स्वयंभू आहे. आता हे वरचं बघा कोरीव काम, छतकाम कसं आहे. तर समोरच पाटी लिहिलेली होती की शूटिंग करू नये किंवा फोटो काढू नये. तर ज्या मंदिरामध्ये अलाउड आहे तर त्या मंदिरामधलंच मी शूटिंग वगैरे घेत असते. आणि मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जिथं गाभाऱ्यात प्रवेश मिळतो, जिथं गाभाऱ्यामध्ये दर्शन घेता येतं, गाभाऱ्यामध्ये जाऊन त्याच मंदिरांना मी जास्त करून भेट देत असते. तर इथंसुद्धा आपल्याला अगदी गाभाऱ्यामध्ये प्रवेश मिळणार आहे. गर्दी तर भरपूर होती ताईंनो. आता बघा मी इकडे गाभाऱ्यामध्ये आलेले आहे आणि हे केदारेश्वराचं मूर्ती इथं मूर्तीची स्थापना केलेली आहे, त्याची पूजा करतो, पाय नमस्कार वगैरे केलेला आहे. आणि वरती तुम्हाला मी छताचं जे काम आहे ते दाखवलं. आता इथं ना ओलावा सतत 12ही महिने इथं या पिंडीतून पाणी वाहत असतं, तर त्यामुळं ना इथं थोडासा मंदिरामध्ये ओलावा असतो. आणि संपूर्ण हे जे मंदिर आहे तर तुम्ही परिसर बघत असाल, संपूर्ण मंदिर हे दगडी बांधकामामध्ये आहे. आणि वर जे काम म्हणजे छत होतं जे मंदिराचं दगडी, तर ती त्यामध्ये ना लाईट बसवलेल्या होत्या, त्यामुळं प्रकाशसुद्धा पुरेसा मंदिरामध्ये होता. गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताच मनाला शांत प्रसन्न वाटावं असं इथलं वातावरण होतं आणि खरंच खूप भारी वाटतं. कधी कधी असं देवदर्शनाला गेलो ना आणि आपल्या जोडीदाराबरोबर गेलो तर मग खरंचच खूप स्पेशल दिवस असतो तो. कारण आपण मैत्रिणींबरोबर फिरतो, कुटुंबांबरोबर फिरतो सगळ्या, पण यांना ना जास्त करून वेळ मिळत नाही. तर इकडे बघा मी तुम्हाला शिवलिंगातून जे वाहणारं पाणी आहे ते दाखवते. आता इथं ना दहीभाताची पूजा बांधलेली होती, त्यामुळं पिंड तुम्हाला बघायला मिळाली नाही. पिंडी जर तुम्हाला बघायला मिळाली तर मग तुम्हाला खरंच भारी वाटलं असतं.
ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो. पञ्चामृतस्नानं समर्पयामि. अथ महाअभिषेकस्नानं करिष्ये.
आता तुम्ही गाभाऱ्यातली महादेवांची पिंडी पाहिली, स्वयंभू पिंडी ज्यातून 12ही महिने पाणी वाहतं. तर हे दारातला मी तुम्हाला नंदी दाखवते. त्यानंतर असे चार खांब आहेत, चार खांबांची कमान आहे आणि मग नंदी आहे मधी. इकडं देवस्थानं जी आहेत, मग इकडे बघा दाजीबुवा, म्हणजे हे पण देवच आहेत या भागातले. आणि बघा असं पाणी वाहतं, म्हणजे हे सगळं ना गोमुखातनं आलेलं जे पाणी आहे ते गणपती बाप्पांचं इथं स्थान आहे. नमस्कार केला आणि संपूर्ण मंदिर फिरायला ना जवळजवळ आपला 1-1.5 तास जातोच जातो. खरं तर दोन तास तरी लागतात. तर आमच्याबरोबर लहान मुलं नव्हती, आम्ही पटापट दर्शन घेत होतो, बघत होतो आणि सगळीकडून पटापट फिरून आलो. पण तुम्ही जर अगदी म्हणजे बारकाव्याने जर तुम्हाला हे मंदिर पाहायचं असेल तर तुम्हाला 2-2.5 तास तरी लागणारच. तर इकडे नंदी महाराज त्यांचं दर्शन घेतलं, त्यानंतर पुढे देवाचं दर्शन घेतलं, पुन्हा मग परत आजूबाजूचा मी परिसर फिरले.
इकडं पाणी पाणी हे सगळीकडनं फिरतंय बघा ते पाणी.
तर बघा इथं श्री सती जननी माता.
ऋषिः जगदीशः अस्माकं सर्वेषां पापक्षयार्थं न्यासे विनियोगः.
जरा हे घ्या.
ॐ अग्निहोत्रात्मने अगुष्टाभ्यां नमः, दर्शपूर्णमासात्मने तर्जनीभ्यां नमः, चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः, निरूढपशुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः, ज्योतिष्टोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः, सर्वक्रत्वात्मने करमूलकरहस्ताभ्यां नमः.
सती सती जन पाणी बघा ना, इतकं पाणी फिरतंय.
ॐ अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः, दर्शपूर्णमासात्मने हृदये स्वाहा.
स्वच्छ.
ॐ चातुर्मास्यात्मने शिखाय ॐ निरोढपशुबन्धात्मने कवचाय ॐ ज्योतिष्टोमात्मने नेत्रत्रयाय औषध.
हम्म. चला.
ॐ सर्वक्रत्वात्मने अस्त्राय फट्.
भारी आहे खरंच, मला वाटलंच नव्हतं एवढं मंदिर सुंदर असेल.
भूर्भुवस्वरो इति गन्धः.
आहे का नाही?
आपण मागच्या वेळेस आलेलो.
नाही आलेलो.
आलेलो.
हे काय?
तर ताईंनो बघा, ही मंदिराच्या पाठीमागची बाजू आहे आणि मंदिरातून जे पाणी वाहतं, म्हणजे जे पाणी शिवलिंगामधून येतं बाहेर, तर हे बाहेर गोमुखातून बाहेर पडतं. इथं कुंड आहे आणि ह्या कुंडातून मग पाणी बाहेर वाहतं. म्हणजे डोंगराने वगैरे जे वाहत असेल ना, तर ते हे शिवलिंगामधून येणारं पाणी आहे. तर असं सुंदर हे दांडेघर गावातील छोटंसं मंदिर, छोटंसं वाटत असलं तरी चोही बाजूने भरपूर बघण्यासारखं आहे. तुम्ही जर महाबळेश्वरला आला तर आवर्जून या गावामध्ये थांबा आणि हे मंदिर नक्की पहा, कारण हे मंदिरसुद्धा खूप सुंदर आहे. तर आपल्या ब्लॉगचा शेवट आता मी इथेच करते. आपण परत पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. ब्लॉग जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मंदिर तुम्हाला कसं वाटलं तुम्ही नक्की सांगा. जर तुम्ही आला असाल इथे तर कमेंटमध्ये मला सांगा की तुम्ही आला होता, नसाल आला महाबळेश्वरला जर तुम्ही काढली ट्रिप तर नक्की या गावामध्ये थांबा आणि हे मंदिर आवर्जून पहा. तर बघा, पावसाळ्यात तर भरपूर पाणी असतं आणि तसं म्हणायला गेलं तर 12ही महिने ह्या कुंडामध्ये पाणी असतं. तर आता भरपूर वेळ झालेला आहे आणि आता मुलांची शाळा सुटायची सुद्धा वेळ झालेली आहे. तर आता निघतो परतीच्या मार्गावर. तर बाय बाय. झालं.